मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Maharashtra माथाडी कामगार व सुरक्षा युनियन आणि PNP असोसिएटमध्ये पगारवाढीचा यशस्वी करार. कामगारांना दरमहा 5,000 रुपयांची भरघोस पगारवाढ. सातपूर MIDCतील PNP associate, Maharashtra माथाडी कामगार व सुरक्षा युनियन यांच्यात झालेल्या पगारवाढीच्या करारात कामगारांना दरमहा 5,000 रुपयाची वाढ करण्यात आली आहे. यावेळी युनियनचे सरचिटणीस युवा नेते दीपक नानाजी लोंढे, PL ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषणभाऊ लोंढे, युनियनचे सल्लागार संजय गायकर यांनी तर कंपनी व्यवस्थापनाच्या वतीने नवनीत सारस्वत, जोगिंदर बांगर, शेखर हिरे यांनी करारावर सह्या केल्या. यावेळी युनियन लीडर विनायक साताळे, गणेश बत्तीसे, ऋषिकेश चांडोले, मनीष डोडानी, राजेश आव्हाळे, राजीव मोरे, अमोल पाटील हे कामगार उपस्थित होते.
शेवटी वाईट मीच होणार. चांगल्या पद्धतीने दिल्लीला असतात. 12.5 वर्षापूर्वी मी, नेताजी, मंगेश भाऊ त्यांना ते आम्ही ते चांगल्या पद्धतीने राहिले. तेव्हा गणेश का कोणतरी हे होतं, असं ॲग्रीमेंट आहे. आता हे तुम्हाला मान्य आहे. दुसरी गोष्ट, गेट पासचा विषय त्या ॲडजस्टमेंट करणार आहे आपल्याला, पण थोडं समजदारीने घ्यायचं आहे. बरोबर आहे ना? सिक्का पण द्यावा असं तुमचा.
सांगतो.
आप हाथ लगाओ सर.
पोरांना द्या, पोरांचे.
या भाऊ,
यार.
या मग.
बडे आदमी. PNPचा बोर्ड आहे. 5 मिनिट.
मी सर्वप्रथम PNP असोसिएट्सचं मनपूर्वक आभार मानेल व जे आज काही माझ्या कामगारांनी प्रामाणिकपणा दाखवून आणि ज्या PNP असोसिएट्सनी जो यांच्यावरती भार टाकला आहे कामाचा व त्यात पगार वाढली म्हणजे त्यांचं कामही वाढलं आहे, हे महत्त्वाचं आहे. आणि इथून पुढे हे प्रामाणिकपणे काम करत राहतील ही अशी मी ग्वाही देतो आणि सर्वांचं धन्यवाद.
की जो एम्प्लॉयज़ है जिनके सैलरी बढ़ गई है, उसके बारे में आपने बहुत अच्छा निर्णय लिया, इसके बारे में क्या कहेंगे आप?
जी बिल्कुल, सर, निर्णय का ऐसा है, कुछ हमारी दिक्कत थी लेकिन दिक्कत से हम निकलेंगे और हम नहीं चाहते कि किसी को कोई नुकसान हो। और तनख्वाह बढ़ा, सैलरी बढ़ने में नाना भाई का, भूषण भाई का और हमारे नवनीत जी हैं, शेखर जी हैं, सबका बहुत बड़ा योगदान है। और इन सब लोगों के लिए नाना भाई और भूषण भाई बहुत कुछ कर रहे हैं और मुझे उम्मीद है हमेशा ऐसा करते रहेंगे।
आज कामगारांची जी पगारवाढ झालेली आहे, तर आपल्या युनियनच्या मार्फत जी झालेली आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आपले प्रकाशजी लोंढे साहेबांच्या मार्गदर्शनाने आणि आपले चिटणीस दीपक नाना लोंढे आणि भूषणभाई यांच्या समन्वयाने मॅनेजमेंटबरोबर जी बोलणी झाली, त्याच्यात कामगारांच्या प्रामाणिकपणे काम करण्याच्या हेतू पाहून मॅनेजमेंटने आजची पगारवाढ केलेली आहे. आणि याच्यामध्ये दीपक नानांचा मुसद्दीपणा जास्त आहे आणि कामगारांचं प्रामाणिकपणे काम करणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं आम्ही या मॅनेजमेंटला धन्यवाद देतो युनियनतर्फे.
बरं, एकच आता आहे ना भाई, ओ भाई, 2 मिनिट तुम्ही. ओके.
तर या युनियन कराराच्या प्रसंगी PL ग्रुपचे सभासद संतोष अण्णा पवार, रवी मामा पालवे, नानाजी जाधव, मंगेश वाघमारे, अजय जाधव, राहुल गायकवाड उपस्थित होते. 5000 रुपये पगारवाढ झाल्यामुळे कामगारांनी पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला.
महाराष्ट्र माथाडी कामगार व सुरक्षा युनियन यांच्या मार्गदर्शनाखाली व आमचे प्रेरणास्थान प्रकाश लोंढे साहेब, तसेच आमचे युनियनचे सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली व आमचे भूषणभाई लोंढे यांच्या सल्लागाराने आज आम्हाला येथे प्रत्येक पगाराच्या मागे 5000 वाढीव करण्यात आलेले आहे. त्यांच्या आमच्या कंपनीतर्फे मनपूर्वक आभार.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.